आजकाल आपण काय करतो माहिती आहे काय, हॉटेलसारख्या भाज्या घरामध्ये बनवायला तर शिकलोय, एकदम छान चटपटीत चरचरीत चमचमीत म्हणतात की नाही त्या पद्धतीने. पण होतं काय माहिती आहे काय, त्या भाज्यांसोबत चपाती किंवा भाकरी खायचा जरा कंटाळाच येतोय की नाही सांगा बरं. आणि मग आपल्याला असं वाटतं की नाही बाबा पराठा आणला असता हॉटेलमधून बरं झालं असतं, रोटी आणली बरं झालं असतं. तर आपण काय माहिती आहे काय, आज एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम घरगुती साहित्यांमध्ये कोणताही म्हणजे बेकिंग सोडा किंवा सोडा याचा वापर न करता मस्त अशी एकदम भरपूर लेअर सुटणारी असा पराठा आज आपण इथे बघणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला काय केलं माहिती आहे काय, मी इथं 2 वाटी जे गव्हाचं पीठ असतं की नाही ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी इथं मी जे मैद्याचं पीठ असतं ते घेतलं आहे. तुम्ही पूर्ण मैद्याच्या पिठात देखील करू शकताय किंवा मग पूर्ण गव्हाचं पीठ देखील वापरू इथं शकताय. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं जे घरगुती वापरातलं तेल असतंय ते तेल घातलं आहे. तुम्ही तेलाऐवजी ह्याच्यामध्ये बटर किंवा तूप हे दोन्हीपैकी काहीतरी ॲड करू शकता. इथे मी आता तेल वापरलं आहे आणि त्याच्यानंतर जे नॉर्मल पाणी असतं त्याच पाण्याने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ सगळं आपल्याला मळून घ्यायचं आहे घट्टसर. जसं आपण चपातीचा गोळा तयार करतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आणि एक 10 मिनटं ह्याला मुरण्यासाठी साईडला ठेवून घ्यायचे. आता 10 मिनिटांनंतर बघा हा चांगला गोळा आपला मऊ असा मुरलेला आहे. तर ह्याची एक छोटासा गोळा घ्यायचा आणि आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो का नाही त्याच पद्धतीने पीठ लावून आपल्याला ह्याची एकदम होता होईल तेवढी पातळ अशी ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथे बघा मी पिठाला गोळ्याला पीठ लावलेलं आहे, कोरडं पीठ. आणि आता पीठ लावताना देखील इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही पूर्ण ह्याची चपाती होता होईल तेवढी पातळ अशी मोठी चपाती याला लाटून घ्यायची आहे. आता चपाती आपण ज्यावेळेस लाटत असतो त्यावेळेस मध्ये तेल वगैरे लावतो, तर ह्याला तेल न लावता डायरेक्ट प्लेन आपली ही चपाती पातळ लाटून घ्यायची आणि त्याच्यानंतर वरतून ह्याला तेल किंवा तूप बटर काही असेल ते पूर्ण कडेपर्यंत असं लावून घ्यायचे आणि नंतरनी वरच्या साईडने गव्हाचंच पीठ थोडंसं असं भुरभुरून घ्यायचे. आता याच्यामध्ये बघा मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे काय असतील किंवा कट केलेला लसूण वगैरे ह्याच्यामध्ये टाकून तो आणि आणखीन testy याचा पराठा बनवू शकता. इथे मी फक्त कोथिंबीरीचाच वापर करत आहे. तर बघा कोथिंबीर टाकल्यानंतर जी लास्टची कडा असते या पद्धतीने आपल्याला रोल रोल करून पूर्ण याचा असा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने याला मधून असं कट करायचं आहे. मधून कट करताना याचे 2 भाग तयार झाले पाहिजेत या पद्धतीने. पूर्ण भाग कट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर व्हिडिओ जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने याला सरळ करून ह्याची एक सुरळी करून घ्यायची. जसं आपण आंबाडा बांधतो त्याच पद्धतीने असा रोल रोल करून याचा एक गोळा तयार करायचा आहे. शेवटचं टोक आपल्याला मध्ये याच्या चिकटवायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला याची एक गोळा तयार करून घ्यायचे. आता याला आपल्याला हलक्या हाताने लाटायचं आहे. तर खाली मी थोडंसं पीठ, कोरडं पीठ गव्हाचं शिंपडलं आहे आणि एकाच साईडने म्हणजे आलट सुलट करून न करता एकाच साईडने आपल्याला ह्याची जाडसर अशी थोडीशी चपाती लाटायची आहे. जो आपण नॉर्मल चपाती पातळ लाटतो पण याला थोडंसं जाड लाटायचं आहे आपल्याला. हलक्या हाताने ही चपाती आपली अशी ही लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते की याची जाडी मी कितपत ठेवलेली आहे, कारण खूप पण पातळ केले की याचे लेअर सुटत नाहीत आणि मग खूप अशी कडक आपली ही चपाती तयार होते किंवा पराठा हा कडक होतो. तर इथे बघा मी व्हिडिओत दाखवले त्या पद्धतीने थोडीशी जाड, मीडियम जाड आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथे मी तवा गरम केला आहे, तर तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि ही जो पराठा तयार केलेला आहे किंवा चपाती तयार केलेली आहे ही याच्यावर घालून दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे पराठा भाजत असताना गॅस हा मीडियम करायचा, खूप हाय केला की याचे लेअर सुटत नाहीत आणि आपण ऑलरेडी हा पराठा थोडासा जाड लाटलेला असल्यामुळे आतपर्यंत कच्चा राहतो, त्यामुळे भाजताना याला गॅस आपला मीडियम करून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले लेयर्स हे चांगले सुटले जातील. तर इथे बघा मी मीडियम गॅस करून दोन्ही साईडनी तेल किंवा तूप वगैरे लावून छान असं भाजून घेतलेला आहे हा पराठा. थोडंसं कष्ट घेतलं की घरगुती म्हणजे घरात जे आपण पदार्थ बनवतो ते देखील आणखीन चविष्ट होतात आणि मुलांना आवडतात देखील. तर इथे बघा पूर्ण हॉटेलसारखा झाला आहे की नाही सांगा बरं, मस्त लेअर सुटणारा पराठा इथे. तर इथे बघा थोडंसं आपल्या हाताने असं पराठ्याला थोडं असं व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे याला आणखीन लेयर्स आपल्याला पूर्ण सुटसुटीत होतात. तर व्हिडिओ आवडला असेल माझा किंवा बनवलेली पद्धत आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की पराठा आपला झाला आहे कसा. धन्यवाद.